आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून आपण याआधी लढलेलो आहे. नेमक्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी कशा पद्धतीने एकत्र लढायचं की युती करून लढायचं काय?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी आपल्याला अत्यंत विनम्रतेने हे सांगतो की आमच्या बैठकीतही आम्ही महाराष्ट्रभर फिरणार आहोत, सर्व कार्यकर्त्यांशी एक व्यापक चर्चा करणार आहोत आणि चर्चेअंती या संदर्भामध्ये आम्ही आमची भूमिका ठरवणार आहोत.
नाही, पण पक्ष स्वबळावर तयार आहे की नाही तयारी?
मी आपल्याला तेच मी सांगतोय की एकदा जिल्ह्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटू द्या, त्यांच्याशी आमचा एक एक दिवसाचा संवाद होऊ द्या आणि त्यानंतर आम्ही या संदर्भामध्ये बोलू आणि ते योग्य देखील आहे.
मतदार याद्याच्या घोळासंदर्भात.
सर, मतदार याद्यांसंदर्भात परत एकदा चर्चा झाली. अनेक मतदारसंघाची नावं अगोदर दिली होती महाविकास आघाडी, मात्र त्याच्यावर कुठलाच निर्णय निवडणूक आयोगाने घेतला ना जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता त्यावेळेस.
या ज्या निवडणूक आयोग आणि सरकार कसं वागतंय हे आपल्या डोळ्यासमोर आहे आणि या चोरीमध्ये चोर दुसरा तिसरा कोणी नसून भारतीय जनता पक्ष चोर आहे.
पत्र व्हायरल होते.
सर, अमेरिका जी आहे भारताला सातत्यानं धमकी देते. अमेरिकेनं जे टेरिफ लावलेलं आहे त्या टेरिफवरती कोळंबी व्यवसाय जो आहे तो अडचणीमध्ये आलेला आहे. मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे असं म्हणतायत भारतीयांनी कोळंबी खाण्याचं प्रमाण वाढवावं.
एक
त्याच्यावरती तुम्हाला असं वाटतं का हे काय स्पेसिफिक उत्तर आहे कोळंबी वाढवल्यानं?
नाही, त्यांच्या या संशोधनाच्या अनुषंगानं नोबेल पारितोषिकाकरता भारत सरकारने त्यांचं नाव रिकमेंड करावं. अर्थशास्त्रातलं नोबेल कदाचित त्यांना या शोधामुळे मिळू शकेल. Thank you, thank you. दिलं ना तुम्हाला एकदम छान नोबेलची एकदम.
नाही
अरे बाबा.
हो, बंद करू का?
दे जोडून. चला, नितेश राणेला नोबेल द्यावं.
तुम्ही
पीएसीची बैठक झाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं काय बैठकीमध्ये नक्की चर्चा झालेली आहे की काही नेत्यांनी प्रस्ताव सुद्धा मांडला की काँग्रेसनं स्वबळावरती लढावं?
पॉलिटिकल अफेअर्स कमिटी ही नव्याने स्थापन करण्यात तुम्ही
पीएसीची बैठक झाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं काय बैठकीमध्ये नक्की चर्चा झालेली आहे की काही नेत्यांनी प्रस्ताव सुद्धा मांडला की काँग्रेसनं स्वबळावरती लढावं?
पॉलिटिकल अफेअर्स कमिटी ही नव्याने स्थापन करण्याचा एक प्रयोग भारतभरात हा सुरू आहे आणि महाराष्ट्रातही ही समिती नुकतीच जाहीर जरी झाली असली तरी गेल्या 3-4 महिन्यापासून ज्येष्ठ नेत्यांच्यासोबत बैठकींचा एक सिलसिला सुरू आहे आणि त्यानुसार आगामी काळातले, आगामी महिन्यातले, 2 महिन्यातले कार्यक्रम, उपक्रम आणि राजकीय ध्येय धोरणही ठरवले जातात. आजच्या बैठकीमध्ये विभागनिहाय आढावा घेण्यात यावे आणि विभागनिहाय आढावा घेतल्यानंतर आपली रणनीती तयार करावी अशा स्वरूपाचा आजच्या बैठकीमध्ये हे ठरलं आहे. सोबतच प्रत्येक संघटनात्मक जो जिल्हा आहे त्या प्रत्येक संघटनात्मक जिल्ह्यामध्ये एक वरिष्ठ हा निरीक्षक द्यायचा आहे. त्यानंतर जिल्हानिहाय पार्लमेंटरी बोर्ड गठीत करायचे, राज्याचं पार्लमेंटरी बोर्ड गठीत करायचं आहे आदी इत्यादी निर्णय हे त्या ठिकाणी झालेले आहेत.
वडेट्टीवारांनी आज भाषणामध्ये बोलताना म्हणाले आहेत की आता आम्हाला पुढची निवडणूक जी आहे ती आमच्या भरोशावरती लढू द्या. महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून आपण याआधी लढलेलो आहे. नेमक्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी कशा पद्धतीने एकत्र लढायचं की युती करून लढायचं काय?
नाही, मी आपल्याला अत्यंत विनम्र की आमच्या बैठकीतही आम्ही महाराष्ट्रभर फिरणार आहोत, सर्व कार्यकर्त्यांशी एक व्यापक चर्चा करणार आहोत आणि चर्चेअंती या संदर्भामध्ये आम्ही आमची भूमिका ठरवणार आहोत.
नाही, पण पक्ष सबळावर तयार आहे की नाही तयारी?
मी आपल्याला तेच सांगतोय की एकदा जिल्ह्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटू द्या, त्यांच्याशी एक आमचा एक एक दिवसाचा संवाद होऊ द्या आणि त्यानंतर आम्ही या संदर्भामध्ये बोलू आणि ते योग्य देखील आहे.
मतदार याद्याच्या घोळासंदर्भात.
सर, मतदार याद्यांसंदर्भात परत एकदा चर्चा झाली. अनेक मतदारसंघाची नावं अगोदर दिली होती महाविकास आघाडी, मात्र त्याच्यावर कुठलाच निर्णय निवडणूक आयोगाने घेतला ना जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता त्यावेळेस.
या ज्या निवडणूक आयोग आणि सरकार कसं वागतंय हे आपल्या डोळ्यासमोर आहे आणि या चोरीमध्ये चोर दुसरा तिसरा कोणी नसून भारतीय जनता पक्ष चोर आहे.
पत्र व्हायरल होते.
सर, अमेरिका जी आहे भारताला सातत्यानं धमकी देते. अमेरिकेनं जे टेरिफ लावलेलं आहे त्या टेरिफवरती कोळंबी व्यवसाय जो आहे तो अडचणीमध्ये आलेला आहे. मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे असं म्हणतायत भारतीयांनी कोळंबी खाण्याचं प्रमाण वाढवावं.
एक
त्याच्यावरती तुम्हाला असं वाटतं का हे काही स्पेसिफिक उत्तर आहे कोळंबी वाढवल्यानं?
नाही, त्यांच्या या संशोधनाच्या अनुषंगानं नोबेल पारितोषिकाकरता भारत सरकारने त्यांचं नाव रिकमेंड करावं. अर्थशास्त्रातलं नोबेल कदाचित त्यांना या शोधामुळे मिळू शकेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.